हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी स्वागत करते तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की आज आहे आपला साडी कलेक्शनचा व्हिडिओ. तर माझ्याकडे खूप, म्हणजे मला पर्सनली असं वाटते की खूप छान साडी कलेक्शन आहे आणि तुमच्याशी शेअर करावं असं मला वाटलं म्हणून मी करत आहे. आणि मला एक दोन व्हिडिओच्या खाली पण आलं की ती ब्लॅक साडी होती ना, हा, ही संक्रांतीला घातली होती, तिच्याबद्दल पण खूप साऱ्या जणांनी विचारलेलं आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली साडी आहे ही, जी की मी संक्रांतीला घातली होती आणि खूप जणांना तो व्हिडिओ आवडला आहे. आणि या साडीवरती माझे दोन व्हिडिओ झालेले आहेत, ज्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की ब्लॅक साडीवरती ब्लाऊज कोणते कोणते निवडावे आणि संक्रांतीला पण मी ही साडी घातली होती, तो ब्लॉगसुद्धा. हे बघा, हा असा पदर आहे या साडीचा आणि असं साडीचं लुक आहे. हे अशी जी बॉर्डर आहे ही पूर्ण साडीला आहे आणि अशी एम्ब्रॉयडरी आहे, विरळ विरळ आहे एम्ब्रॉयडरी, पण अशा प्रकारची एम्ब्रॉयडरी पूर्ण साडीवरती आहे. तर ही आहे पहिली साडी. दुसरी साडी ही आहे सेकंड नंबरची. ही साडी तुम्ही माझं डोहाळ जेवणाचे व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला नक्कीच माहीत असेल. तर ही आहे माझी डोहाळ जेवणाची साडी, तुम्ही बघू शकता. हा तिचा पदर आहे आणि ही साडी माझ्या डोहाळ जेवणाची आहे. आणि प्रत्येक साडीचा जर मी घातलेला एखादा फोटो असेल तर मी इथे कुठे लावून देईल माझ्या आजूबाजूने. आणि ही डोहाळ जेवणाची आहे. आणि ही जी साडी आहे ही मी 1100 रुपयाला घेतली होती, 1100ला. आणि ही साडी मी अमरावतीच्या बिझीलँडमधून 1350 रुपयाला घेतलेली आहे. आणि मला खूप वाटते की अशी साडी मी आणखी घ्यायला पाहिजे होत्या 2-3, कारण इतकी छान, इतका छान कापड आहे आणि इतकी छान चापून चोपून नेसल्या जाते, खूप छान. आणि मला खूप आवडते ही साडी. आणि हे जे आहे ना बॉर्डर वगैरे, हे पूर्ण साडी तर ग्रीन कलरची आहेच, पण ही जी बॉर्डरमध्ये हा जो सोनेरी कलर आहे ना, हा सोनेरी कलर नसून तांबडा कलर आहे, म्हणजे तांब्याचा कलर कसा असते तसा आहे, खूप छान दिसते. तर हा 1350 रुपयाची आहे ही साडी. आणि ही आहे एक, ही घागरा पॅटर्नमध्ये आहे साडी, घागरा पॅटर्न म्हणतात तिला, म्हणजे पूर्ण इथपर्यंत विरळ काम असते आणि खालच्या बॉर्डरला असं पूर्ण काम असते. याला घागरा पॅटर्न साडी असं म्हणतात, लाचा पॅटर्न किंवा घागरा पॅटर्न तुम्ही म्हणू शकता.
ही साडी आणि हिला अशी बॉर्डर आहे छान, तुम्ही बघू शकता. आणि इथे अशा प्रकारचं एम्ब्रॉयडरी आहे. तर ही साडी, या साडी खूप जुनी आहे, ही साडी खूप जुनी आणि मला ही साडी माझ्या मावशीकडून मिळालेली आहे. तिने 600-700 रुपयालाच की 1000 रुपयाला म्हटलं, मला खरंच माहीत नाही एक्झॅक्ट रेट, पण मला खूप आवडते ही साडी. मी तुम्हाला याचा व्हिडिओ पण इथे कुठे लावून देईल आजूबाजूला. आणि ही 4 नंबरची साडी आहे, 4 नंबरची साडी. ही साडी तुम्ही आत्ताच <laughs> माझ्या बाळाचं बारसं झालं तेव्हा बघितली असेल माझ्या अंगावरती. हा पदर आहे साडीचा, तुम्ही बघू शकता किती छान जांभळा कलरचा असा पदर आहे. आणि ओव्हरऑल ही साडी पूर्ण मोरपंखी कलरमध्ये आहे. हा मोरपंखी कलरमध्ये आहे ही साडी आणि जांभळ्या कलरचा हा पदर आहे. अशा प्रकारची ही साडी आहे. आणि ही साडी, या साडीला सेमी शालू पॅटर्न असं म्हणतात. आणि ही साडी मी इथनंच हिंगणघाटमधनंच घेतलेली आहे, आताच घेतलेली आहे माझ्या बाळाचं बारसं होण्याआधी. आणि ही साडी मला 2000 रुपयाला मिळालेली आहे. खूप सुंदर साडी आहे, मला सगळ्यात जास्त ही खूप आवडली आता, म्हणजे कारण ही लेटेस्ट आहे ना म्हणून आवडली. प्रत्येक साडी जेव्हा न्यू घेतो तेव्हा खूप आवडते. आणि ही सुद्धा मी लग्नाआधी घेतली होती. ही पैठणी आहे, खूप छान पैठणी आहे. आणि बघा हिचं ग्रीन कलरचा पदर आहे, अशा प्रकारे ग्रीन कलरचा पदर आहे आणि ग्रीन कलरचाच ब्लाऊज आहे. आणि पूर्ण साडीवरती प्रिंट नाही आहे, फक्त बॉर्डरच आहे. फक्त थोडंसं पदरानंतर इथे हलकीशी इकडे थोडीफार डिझाईन आहे आतमध्ये, हे इथे डिझाईन आहे आतमध्ये जी की दिसत नाही आहे व्यवस्थित, पण हिचा कापड खूप छान आहे, एकदम मऊ, एकदम मऊ आहे, एकदम मऊ असा, खूप छान कॉटनची आहे. आणि ही घेतली होती मी 1600 रुपयाला पैठणी, 1600ला. आणि हा पण सेमी शालू पॅटर्न आहे, फक्त याच्यावरती वर्क हे पूर्ण कोरीव कापडमध्ये आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता ग्रीन कलरमध्ये ग्रीन कलरमध्ये पदर आहे हिचा आणि पूर्ण साडीचा कलर पिंक आहे आणि पिंक साडीवरती पूर्ण असे छोटे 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 बुट्टे आहेत असे. आणि साडी खूप सुंदर आहे, खूप सुंदर. आणि हलकासा शालूसारखा कापड असा जाड आहे. आणि ही साडी 1500ला काही घेतलेली आहे, म्हणजे 1500-1600ला घेतलेली आहे. तशी तर ही साडी माझ्या आईची आहे, पण आता ही मला आवडली तर मी ठेवून घेणार आहे. ही साडी माझ्या आईने माझ्या लग्नामध्ये घेतली होती, माझ्या लग्नामधली आहे ही साडी. हा माझ्या लग्नाचा शालू आहे, खूप सुंदर. याची प्राइस तुम्ही सांगा मला किती असेल. हे ब्लाऊज आहे याच्यावरचं. आणि हो, ब्लाऊजचं जे कलेक्शन आहे या सगळ्या साड्यांवरती एक नंबर ब्लाऊज शिवलेले आहेत. या सगळ्या साड्यांच्या ब्लाऊजचं कलेक्शन हे वेगळं येणार आहे. आता फक्त साड्यांचंच कलेक्शन घेतलेलं आहे, कारण की जर ब्लाऊज कलेक्शन आणि साड्या कलेक्शन एकत्र घेतलं तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल म्हणून. आणि हा आहे माझ्या लग्नाचा शालू, तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे, खूप सुंदर आहे. पूर्ण एक एवढीशी जागा सुटलेली नाही, पूर्ण याच्यावरती सेम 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 असंच वर्क आहे, सेम बघा तुम्ही बघू शकता. आणि पदर पण खूप अट्रॅक्टिव्ह आहे, खूप अट्रॅक्टिव्ह आहे बघा. हे बघा तुम्ही बघू शकता, पदर पण खूप अट्रॅक्टिव्ह आहे. आणि मला घडी नाही मोडायची याची, कारण की घडी जर मोडली तर प्रॉब्लेम होऊन जाईल. असा सुंदर असा शालू आहे, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर खूप सुंदर आहे. आणि याची प्राइस तुम्ही मला सांगायची आहे. हा सातवा होता आपला, 7 साड्या झाल्या याच्या आतापर्यंत. हा शालू आहे आणि हा मी अमरावतीवरून बिझीलँड जे आहे तिथून साड्या आमचं लग्नाचा बस्ता घेण्यात आला होता, तर तिथला आहे बिझीलँडमधला हा शालू. आणि ही पण बिझीलँडमधलीच आहे, जी ग्रीन माझ्या डोहाळ जेवणाला मी जी घातली होती ती. ही आहे माझ्या हळदीची साडी, ही माझ्या हळदीला घेतली होती मी आणि ही सुद्धा बिझीलँडमधूनच घेतली होती. तुम्ही बघू शकता, काहीच नाही, साधी सिंपलच आहे, खूप सुंदर. फक्त बॉर्डरला खूप छान असं काम केलेलं आहे म्हणून मला आवडली होती. आणि हळदी कलर आहे आणि हळदीची साडी असल्यामुळे पिवळा कलर होता <laughs> म्हणून घ्यावी लागली. आणि स्वस्त होती ही साडी, एकदम 1000 रुपयापर्यंतच होती. आणि ही सुद्धा बिझलँडमधूनच घेतली होती. नेक्स्ट, ही आहे, हिची घडी उलटी केलेली आहे, हे बघा. ही आहे नेव्ही ब्ल्यू कलरची साडी, अशा प्रकारची आहे ही. आणि हिची घडी वेगळी केलेली आहे, म्हणजे उलटी केलेली आहे. उलट्या घड्या करून ठेवत असते मी सहसा साड्यांना, त्याच्यामुळे साड्यांची खूप छान हे राहते, त्याचे डायमंड वगैरे पडत नाही, म्हणून उलट्या घड्या करून ठेवत असते. आणि ही साडी मी 800 रुपयाला घेतली होती, नेव्ही ब्ल्यू कलरची साडी आहे आणि परतवाड्यामधूनच घेतलेली आहे. ओके, आणि ही आहे नेक्स्ट, खूप सुंदर अशी ऑरेंज कलरची साडी आहे. ही साडी मी लग्नाआधी घातली होती, लग्नानंतर एकही दा घातलेली नाहीये. अटकलं बघा किती सुंदर अशी साडी आहे. हा पदर आहे आणि ही पण थोडीफार ना लाच्या पॅटर्न मध्येच आहे साडी. हे बघा, खालून असं आहे आणि वरून असं आहे. वरून विरळ आहे काम आणि खालून अशी बॉर्डर पूर्ण फुल आहे आणि असंच काम पूर्ण साडीवरती आहे. ही साडी पण 1000 रुपयापर्यंत आहे आणि खूप सुंदर अशी साडी आहे, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आणि मऊ कापड आहे मेन गोष्ट म्हणजे. आणि ही पण एक ऑरेंजच आहे, ही पण ऑरेंज आहे. आणि ही जी साडी आहे ही पैठणीमधून आहे थोडीफार. आणि ही जी साडी आहे ही मला माझ्या सासूबाईंनी आता माझी पहिली संक्रांत होती त्याच्यासाठी दिली होती. तुम्ही पैठणी पहिली संक्रांतीचा ब्लॉग बघितला असेल, संक्रांतीच्या दिवसचा, ज्या दिवशी मी दुधाच्या वाट्या वाटल्या त्याच्यामध्ये मी ही घातलेली आहे. जांभळ्या कलरचा हिचा पदर आहे छान आणि असं आतमधून छान असं कोरीव त्याच्यामध्ये हे केलेलं आहे, सोनेरी धाग्याने काम केलेलं आहे पैठणीसारखंच. ही साडी मला माहित नाही त्यांनी कितीची घेतली, त्यांनी मला भेट म्हणून दिलेली आहे. आता अशाच आहेत थोड्याफार म्हणजे डेली यूजमध्ये घालण्यासारख्या, म्हणजे कुठे येण्या जाण्यासाठी केलेले घेतलेल्या साड्या आहेत. ही आहे, हिचा कापड थोडासा असा कडक मधून येते आणि म्हणजे या साड्यांना ऑर्गेन्झा वगैरे म्हणतो ना आपण, त्याचे ऑर्गेन्झा नाही आहे पण त्याच्यामधूनच हा आहे. आणि खूप सुंदर अशी साडी आहे, जे टीचर लोक वगैरे घालतात ना त्यांना छान दिसते अशी. ग्रीन कलरचं हे आहे, येलो कलरची पूर्ण साडी आहे आणि ग्रीन कलरचे असे बुट्टे आहेत त्या साडीवरती. खूप सुंदर वाटत आहे साडी.
अँड नेक्स्ट साडी आहे ही, जी की हिचा पण कापड असा वेगळाच आहे थोडाफार. मला नाही माहीत अशा साड्यांना काय म्हणते, पण कडक आहे. आणि कडक असून हे बघा किती छान असं काम केलेलं आहे आतमध्ये आणि खूप सुंदर अशी साडी आहे. हिचा पण फोटो जे आहेत ना, या प्रत्येक साडीची मी जी जी साडी घातलेली आहे ना तिचे फोटो असे लावून देईल मी इथे कुठे, म्हणजे तुम्हाला बघायला छान होईल. बघू शकता तुम्ही किती छान साडी आहे. ही साडी पण 800 रुपयाला घेतली होती मी. आणि हिच्यावर तर माझं काही लक्ष नाही, कारण ही किती वर्ष आधी घेतली असेल, माझ्या लग्नाचे काही वर्ष आधीची आहे ही साडी. अँड ही आहे पूर्ण पिंक कलरची साडी आहे आणि फक्त हिला बॉर्डर आहे अशी, तुम्ही बघू शकता. आणि कुठेच कशाचंच काम नाही आहे, कसं म्हणजे कसंच बुट्टे वगैरे काहीच नाही, प्लेन साडी आहे एकदम आणि मऊ आहे. आणि कुठे याय जायला म्हणजे मार्केटमध्ये वगैरे कुठे याय जायला खूप छान आहे, म्हणून मी ही घेतली होती एकदा. आणि ही सुद्धा 500-600लाच घेतली होती मी. आणि ही सुद्धा लग्नाच्या आधीची आहे. आणि ही आपल्याला प्रत्येकाला वाटत असते एक ना एक आपल्याकडे जॉर्जेटची ब्लॅक साडी असावी, जी की चापून चुपून छान अशी बसते. आणि तीच साडी मला सुद्धा वाटत होतं माझ्याकडे असावी, तर मी ही जॉर्जेटची ही साडी बघा किती छान लुक आहे ही साडीचा. ही घेतली होती मी. इथून इकडे ब्लॅक आहे आणि खाली असं गोल्डनमधून असे हे आहे, खूप छान वाटत आहे. ही लग्नाच्या आधीचीच साडी आहे आणि मला ही साडी प्रचंड आवडते. याच्या खाली ब्लॅक कलरचा पेटीकोट पाहिजे, तशी ही साडी छान दिसत नाही. ओके. आणि ही परत एक येलो कलरची साडी आहे, जी की माझ्या सासूबाईंच्या आईने मला दिली होती लग्न झाल्यानंतर. त्या आता ह्या जगात नाही आहेत. मला प्रेग्नन्सीचा 8वा महिना चालू होता तेव्हाच त्या मरण पावल्या. आणि खूप छान अशी साडी आहे, खूप छान. पूर्ण साडी प्लेन आहे, फक्त बॉर्डर आहे हिला आणि खूप छान दिसते घातल्यानंतर. आणि हिचं पण ब्लाऊज रेडच आहे आणि त्या पण येलो कलरचं माझ्या हळदीच्या साडीवरचं पण ब्लाऊज रेडच आहे. आणि ही आहे एक, हिला पण आपण लाचा पॅटर्न वगैरे म्हणू शकतो, कारण तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आहे. पूर्ण साडी प्लेन आहे, असे डायमंड लावलेले आहेत पूर्ण साडीवरती. आणि खालच्या बाजूला अशा प्रकारचा नेटची बॉर्डर गेलेली आहे, जी की खालपासून पण असे अर्धा फुटाच्या वरती आहे आणि अशी नेटची बॉर्डर गेलेली आहे. आणि याचं ब्लाऊज सुद्धा तुम्हाला दाखवतो मी, असंच नेटच्या साडीमधूनच आहे.
खूप छान दिसते बा अंगावर, इतकी सुंदर दिसते ही साडी, खूप सुंदर दिसते. मला तर पर्सनली ही साडी खूप आवडते आणि मी आवडीने घालते ती साडी. आणि ही आहे ऑर्गॅन्झा, कडक एकदम, तरी पण अंगावर खूप सुंदर दिसणारी. बघा, ही साडी मी घातली होती एकदा, फक्त घालूनच बघितलेली आहे. खूप सुंदर दिसते आणि कुठेच काही नाही आहे, सेम आहे, अशी जशी दिसत आहे तशीच सेम आहे. ऑर्गॅन्झा साडीमध्ये तर बाकी काही प्रिंटच असते, बाकी तर काही नसतेच वर्क वगैरे. अशीच प्रिंट आहे पूर्ण साडीवरती. पदर पण असाच असेल बहुतेक, माझं लक्ष नाही आता. हे ब्लाऊज आहे, मी अजूनपर्यंत ब्लाऊज नाही शिवलेलं. हे पदर असा आहे, पदर थोडा वेगळा आहे, हा पदर असा आहे. खूप सुंदर दिसते अंगावर. मी फोटो लावून दिली इथे. आणखी एक साडी आहे लास्ट, हे तिचं ब्लाऊज आहे जे की अस्ताव्यस्त झालेलं आहे. ही बघा, जिची की उलटी घडी केलेली आहे, तुम्ही बघू शकता किती मऊसूद आणि इतकी सुंदर दिसते अंगावरती, इतकी सुंदर दिसते तुम्हाला काय सांगू. आणि इतकी मऊ आहे, हे बघा, एवढीशी घडी होऊ शकते हिची, एवढीशी, आणि इतकी छान दिसते. आणि मला सगळ्यात जास्त जर कोणती माझी डेली यूजमध्ये आवडणारी साडी असेल तर ती ही आहे. आणि हिला मी कधी कोणताही कार्यक्रम असो, मी हिचीच निवड करत असते आणि हिलाच घालत असते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिची एवढीशी घडी होते, एवढीशी, म्हणजे तुम्ही विचार करू शकता की अंगावर नेसताना किती सुंदर नेसलं जात असेल, खूप सुंदर नेसलं जाते आणि खूप छान कापड आहे हिचा, म्हणून मला ही साडी खूप आवडते. तसं तर माझं प्रत्येक साडीवर सेम प्रेम आहे आणि कोणतीही स्त्री असो, ती उंच असो, ती ठेंगणी असो, ती लठ्ठ असो, रोड असो, कुठलीही स्त्री असो, ती साडीमध्ये अप्रतिमच दिसते. आणि मला सुद्धा साड्या घालायला खूप आवडते. प्रत्येक दिवसाला तर आपण साडी नाही घालू शकत, कारण साडी घालून सगळं काही मॅनेज करणं होत नाही. आणि मी भरपूर साड्या घालते तरी, म्हणजे बाकी स्त्रियांच्या, म्हणजे मी बघते आता कॉलनीमध्ये खूप कमी साड्या घालतात, पण मी थोडी जास्त, म्हणजे एवढूशी जरी कोणता कार्यक्रम वगैरे असला ना तर मी फक्त वाट बघत असते कोणत्या कार्यक्रमाला साडी घालायचं आवश्यकता आहे. आणि त्या कार्यक्रमासाठी म्हणा की त्या दिवसासाठी मी सगळ्यात आधी साडी काढते आणि आधी घालायला सुरुवात करते, कारण मला साड्या घालायला खूप आवडते. आणि हे आहे माझं साडी कलेक्शन आणि हे आहे माझं साड्यांवरचं प्रेम. कसं वाटलं तुम्हाला ह्या साड्यांचं कलेक्शन मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि माझ्या शालूची प्राईस किती आहे मला कमेंट्स करून नक्की कळवा. सो प्लीज तुम्हाला जर याची प्राईस गेस करा आणि तुम्ही गेस कराल तेव्हा मी तुम्हाला मेन्शन देईल कमेंट्समध्ये की कितीला होत्या शालू माझा. तर चला, हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि प्राईस पण नक्की कळवा. सो चला, आपल्या चॅनलला असंच प्रेम देत राहा. Thank you, thanks for watching, thank you so much all of you, thank you. दोन साड्या मगाशी दाखवण्याच्या राहून गेल्या, तर आत्ता इथे मला दिसल्या त्या. तर ह्या दोनच राहिल्या होत्या, बाकी तर सगळ्या दाखवल्या. तर मी म्हटलं या पण दाखवून द्यायच्या, कारण आम्ही आत्ताच अन्नप्राशन संस्कारला ह्या साड्या घातल्या होत्या, त्याच्यामुळे बाहेरच ठेवण्यात आल्या होत्या ह्या साड्या. तर ही आहे फर्स्ट, जी की मी घातली होती ही साडी अन्नप्राशनला आणि हिचा फोटो मी इथे कुठे लावून दिला. खूप छान अशी एम्ब्रॉयडरी आहे आणि खूप छान दिसते ही साडी, पार्टीवेअर आहे. आणि ही साडी मी 1500ला घेतली होती. महरून कलर आहे, पण याच्यामध्ये वेगळा कलर दिसत आहे थोडासा. हा अशा कलर आहे, पण वेगळा दिसत आहे. तर ही आहे एक, जी माझ्या गाठी चोळीची म्हणतात की हाड गाठीची असं काहीतरी म्हणतात, तेव्हा माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी घेतली होती, जी सासरकडून येत असते साडी, ती आहे ही बघा. आणि एक आहे ही माझ्या लग्नाच्या कापडासोबतच घेण्यात आली होती, ही आहे ती. ही बघा, इतकी सुंदर साडी आहे आणि इतकी छान दिसते अंगावरती, खूप सुंदर, इतकं क्लासी लुक येते, खूप क्लासी लुक येते आणि महागसुद्धा भरपूर आहे. पदर खूप छान आहे हिचा, हे बघा पदर खूप छान आहे पदर आणि पूर्ण आतून एम्ब्रॉयडरी केलेली आहे. खूप सुंदर अशी साडी आहे. आणि मला ह्या साडीचा सगळ्यात जास्त कोणता भाग आवडला असेल तर तो आहे या साडीचं ब्लाऊज. बघा किती सुंदर बारीक बारीक काम केलेलं आहे. बघा, मोबाईलमध्ये कॅमेरामध्ये एवढं छान येत नाही आहे, पण पर्सनली खूप सुंदर आहे. इथे कुठे फोटो लावून देईन मी या साडीचा. आणि हे आहे याच्यावरचं ब्लाऊज आणि हे आहे याच्यावरचं ब्लाऊज. असा काहीसा गळा आहे याचा. हे आहे ब्लाऊजचं. ब्लाऊज कलेक्शन आपलं दुसरं येणार आहे, याच्यामध्ये तर काही दाखवत नाही. तर चला, हा होता आजचा व्हिडिओ. सो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला असेच प्रेम. Thank you, thanks for watching, thank you so much all of you.